नमस्कार मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि वादग्रस्त विधान हे आता समीकरणच झालेले आहे. त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केले. हार्वेस्टिंग झालेल्या पिकाचे पंचनामे करून काय करणार, ढेकळाचे पंचनामे करायचे का, असे वादग्रस्त वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. नाशिकमध्ये शेतकऱ्याच्या बांधावर नुकसानीची पाहणी करायला गेले असता त्यावेळी कोकाटे यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. त्यामुळे आता विरोधकाकडून पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला जाणार आहे. अवकाळी पावसाने नाशिकमधील कांदा, द्राक्ष आणि इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अशा परिस्थितीत कृषी मंत्र्याचे हे वक्तव्य शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखेच ठरले. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावात अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्याशी संवाद साधताना कृषी मंत्री कोकाटे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. शेतात असलेल्या कांद्याचेच फक्त पंचनामे होणार, घरात असलेल्या कांद्याचे होणार नाहीत, ते नियमात बसत नाही. उभ्या पिकाचे रीतसर पंचनामे होतील, असेही कृषी मंत्री मा माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. माणिकराव कोकाटे आज नाशिकमध्ये शेतकऱ्याच्या बांधावर नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले होते. त्यावेळी पत्रकाराशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले आहे. मागील आठवड्याभरात महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात असणारे पिके सडली आहेत. कांदा, आंबा, भुईमुगाच्या शेंगासह सर्वच पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी केळी पिकाचे सुद्धा नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून गेल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. फडणवीस सरकारकडून नुकसान झालेल्यांना भरपाई मिळेल अशी घोषणा करण्यात आली आहे. लवकरच नुकसानीचे पंचनामे केले जातील, पण त्याआधीच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे वाद उफाळला आहे. कोकाटे यांनी यापूर्वीही शेतकऱ्यांना भिकारी संबोधून आणि कर्जमाफीच्या रकमेचा वापर लग्नासाठी होतो असे विधान करून वाद ओढवून घेतला होता. या ताज्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी आणि शेतकरी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान कोकाटे यांनी आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेल्याचा दावा केलेला आहे. धन्यवाद.